नेरोळा <laughs> नेरणा हॉस्पिटल मध्ये माझं सोनाला अँगल लागलो होत आमच्याकडे दहा हजार सुद्धा खर्चायचे ताकद नव्हती असेल माहिती झालं नेरवळा नीट ने होते म्हणून दादाने आम्ही पंधरा लाख रुपये आधी खर्च केले आणून आम ते काम आहे आमची ताकद नव्हती आमच्या पेशंट मेलच असतं आमच्याकडे रुपया सुद्धा खर्च ताकद नव्हते दादाच्या कोटे कोटे उपकरण दादा आम्हाला देव झाले

नेरुळला माझी स्वतःची मंडळी गेलेली आहे आत्मा बनकर गेलेले आहेत झोपात्रा कोल्हे गेलेले आहेत त्यांना आपणच रेपर्स केलं तिथं दीड महिना मी होतो कुठलीही मला हे आली नाही योग्य सेस्टेर येत होत्या डॉक्टर येत होते हे करत होते तीनदा चारदा एमआरआय केला ही हॉस्पिटल दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये मला तीन लाख रुपये घेतले होते माझ्याकडे परिस्थिती नव्हती कारण मी मजूर खा मजूर करून खाणारा माणूस आहे मग डायरेक्ट मी ईश्वर माळी यांचं हे घेतलं आणि तिथून मुंबईला आणलो आणि तिथं मध्ये झालं माझ कारण त्या पेशंटी नव्हती माझी खर्च करण्याची तिथून ओके होऊन आले पेशंट इथले जवळजवळ सात पेशंट ओके होऊन आले मी खर सांगतो मी युवायला दवाखान्यात घेऊन गेलो तुमच्या मध्ये मग आठ दिवस झालं आठ दिवस झालं ऑपरेशन केलं एवढी अवस्था मला समाधान वाटलं काय हे ही ही जनतेला कळायला पाहिजे काय तुमच्या लक्षात ठेवा आज तिथं गेल्यानंतर जी एक पेशंट आहे त्याला जेवायला फ्री सगळं व्यवस्थेशीर आहे मी आठ दिवस झालं फक्त जाऊन आल फक्त मला तिथं ऑफिस भेटलं नाही तुमचं तुम्हाला तुमची गाठ घेणार मी काय एवढं माझ्याकून गलती झाली काय काय नाही मी व्यवस्थित शेर आलो तिथून हा जनतेला एकच सांगणार सगळ्याला हीच माझ बोलणं तुमचं कुणी बी आजारी राहू द्या आता ही माझी बहीण आहे हा ही कुणी बी आजारी पडू द्या तिथ जावा दहा रुपये लागत नाही तर एवढा माझी प्रतीक्षाय करा काय हे जे आहे का सगळेजण निबर उभार पाठी वीर महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा